आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या नागेश्वर पूल इथे पाणी साचलेलं आहे. हे पाण्याची इथली दुर्गंध येते आणि हे पाणी इथे जाणाऱ्या येणाऱ्यांना इथली अडचण येते की इथे मोठमोठे खड्डे पडलेले आहे आणि इथे सर्व मोटरसायकली व तो मोटरसायकलीवर महिला असतात त्यासुद्धा इथे एक दोन प मोटरसायकली पडलेल्या आहे. आणि येणारे जे विद्यार्थी आहे वरणगावातील शाळेचे, ते शाळेचे विद्यार्थी सुद्धा या पा चिखल पाण्यातून जात आहेत, तरी ते इथून पाण्याचा इथला चिखल असताना सुद्धा इथून विद्यार्थ्यांना जाता येत नाही. परंतु काही बालक विद्यार्थी या ठिकाणी बालक विद्यार्थी या ठिकाणी जात असत असे वरतून रेल्वे पुलाच्या वरतून सुद्धा रेल्वे पटरी क्रॉस करून सुद्धा जात आहे. आज ह्या ठिकाणी जर कुठला ॲक्सिडेंट झाला, रेल्वे ॲक्सिडेंट झाला किंवा ह्या विद्यार्थ्यांचा विद्यार्थ्यांचा किंवा चांगल्या वयोवृद्ध लोकांचा या ठिकाणी जर एखादे ॲक्सिडेंट झाला त्याला जबाबदार कोण? वारंवार आम्ही लेटर देऊन वारंवार त्यांच्याकडे समस्या सुद्धा मांडून ते या ठिकाणी कुठलाही पर्याय व्यवस्था करत नाही. आणि
हा नागेश्वर तीर्थ क्षेत्रावर जाणारा रेल्वेचा पूल जो आहे त्या पुलाखाली जे पाणी साचलं आहे त्या पाण्यामध्ये सकाळच्या टायमाला जे नागेश्वर मंदिरावरती भक्त वगैरे शाळेचे मुलं वगैरे येणं जाणं करतात त्या पाण्यामध्ये अक्षरशः साप वगैरे फिरत असतात. त्यानंतर त्या ठिकाणी तसे हे असल्यामुळे ते हे रेल्वे क्रॉसिंग करून वरतून त्या बाजूला उतरत असतात. त्यानुसार रेल्वेच्या हिच्यानुसार काहीतरी दुर्घटना घडू शकते, त्याची प्रशासनानं काळजी घ्यावी.
रेल्वेचा बोगदा आहे या ठिकाणी वर्षानुवर्षापासून हा प्रलंबित प्रश्न आहे. इथून सात आठ खेड्यांची वाहतूक आहे, बोदवडला जाणारा तालुका आहे. इथे तीर्थश तीर्थक्षेत्र महादेव नागेश्वर महादेवाचं मंदिर आहे. इथून हजारो भाविक या मंदिरामध्ये, आता श्रावण महिना आहे, त्या श्रावण महिन्यामध्ये हजारो भाविक इथे पूजे अर्चेसाठी येत असतात आणि इथे पुलाखाली गुडघ्या गुडघ्यापर्यंत पाणी असतं. बरेचसे नागरिक या ठिकाणी आपल्या गाडीचा बॅलन्स जाऊन किंवा तोल जाऊन या ठिकाणी पडतात, अपघात होतात. बरेचसे लोकांचे हात मुडले, कोणाचे पाय मुडले, कोणाच्या डोक्याला मार लागला. इथे या आजूबाजूला जंगल असल्यामुळे या ठिकाणी सापांचं जे जंगली हे आहे त्यांचासुद्धा या ठिकाणी वावर असतो, विंचू असतात. आणि तरीसुद्धा आम्ही मागे दोन तीन वेळा या ठिकाणी आंदोलन केलं, तरीसुद्धा बांधकाम विभाग आणि रेल्वे प्रशासन, ठीक आहे रेल्वे प्रशासनाचं जरी जागा असली तरी दोघांनी समन्वय साधून इथे जनतेच्या भावनांचा विचार करावा, जनतेचं काय म्हणणं आहे, जनतेला कोणती अडचण आहे ते बघावं आणि दोघांच्या समन्वयातून हा मार्ग जनतेसाठी त्यांनी चांगला करून द्यावा, एवढीच माझी रेल्वे प्रशासन व बांधकाम विभाग यांना विनंती आहे.